ahmednagarचे जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांच्या भूमिकेमुळे खासदार Nilesh lanke हे आपल्या आंदोलनावर ठाम आहेत. जोपर्यंत शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत माघार घेणार नाही, असं खासदार Nilesh lanke यांनी म्हणत जिल्हाधिकारी कार्यालयासमोरच मुक्काम आंदोलन करण्याची शक्यता आहे. यामुळे हे प्रकरण आता चिघळण्याची चिन्ह असून उद्या मोठ्या संख्येनं शेतकरी बांधव आंदोलनस्थळी जमा होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. शेतकऱ्यांच्या कांद्याला आणि दुधाला योग्य हमीभाव मिळावा याकरिता खासदार Nilesh lanke यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर जनावरांसह मोर्चा काढत आंदोलन केलं. मात्र आंदोलनात मागण्या मान्य न झाल्याने खासदार Nilesh lanke यांच्यासह शेतकरी बांधव आपल्या मागण्यांवर ठाम आहेत. जोपर्यंत मागण्या मंजूर होत नाही तोपर्यंत येथून हलणार नाही, अशी भूमिका घेत खासदार Nilesh lanke यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोरच मुक्काम करण्याचं ठरवलंय. प्रतिनिधी अनिकेत गवळी, news today 24, ahmednagar.
नमस्कार. माझ्या सर्व शेतकरी बांधवांना विनंती करतो की आपण शेतीमालाच्या हमी भावाबाबत आणि दुधाच्या दरवाढीच्या बाबत आज सकाळी 11 वाजल्यापासून आपण आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर करत आहोत. या मुजोर सरकारमधील काही अधिकारी आपण या ठिकाणी आंदोलन करत असताना सुद्धा साधी भेट घेण्यासाठी सुद्धा या ठिकाणी आलेले नाही. तरी माझ्या सर्व शेतकरी बांधवांना मी या ठिकाणी नम्र अशी विनंती करतो की आपण उद्या आपलं गोधन घेऊन आणि जास्तीत जास्त संख्येने या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हजर राहणं गरजेचं आहे. कारण सरकारला आपल्याला जाग आणल्याशिवाय आपण त्या ठिकाणी आता स्वस्थ बसायचं नाही. आपल्या शेतकऱ्यांना, आपल्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे, ही यामागं सर्वात महत्त्वाची प्रामुख्याने भूमिका आहे. तरी सर्वांनी उद्या उपस्थित राहावे हे सर्वांना विनंती करतो. आपला Nilesh lanke.